नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. बिनधास्त बोलायला शिका, भाषण करायला शिका manavart निर्मित कोर्समध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून मनापर्यंत आणि हृदयापासून हृदयापर्यंत सहर्ष स्वागत या ठिकाणी व्यक्त करतो. आज आपण विषय घेतलेला आहे की भाषण करत असताना भाषणाची जी सुरुवात आहे ती किती महत्त्वाची आहे. तर माझं प्रामाणिकपणे वैयक्तिक असं मत आहे की भाषण करत असताना नव्याण्णव टक्के भाषणाची सुरुवात ही महत्त्वाची असते. भाषणामध्ये काय महत्त्वाचं आहे, तर भाषणामध्ये भाषणाची जी सुरुवात आहे त्याला नव्याण्णव टक्के आपण महत्त्व दिलेले का? तर एक साधं उदाहरण आहे, शर्टाचं वरचं जे बटन आहे तर ते शर्टाचं वरचं बटन जर चुकलं तर सर्व बटणं चुकत जातात. तसं भाषणाची सुरुवात जर आपल्याला जमली नाही तर भाषण सुद्धा आपल्याला जमणार नाही. या गोष्टीचा आपण विचार केलेला केव्हाही चांगला असतो. आणि म्हणून ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की भाषण करत असताना भाषणाची जी सुरुवात आहे ती किती महत्त्वाची आहे आणि ती आपण कशा पद्धतीने करू शकतो. भाषणाची सुरुवात आपण छत्रपती शिवरायांचं नावाने करू शकतो. फॉर फॉर एक्झाम्पल, महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचे उपासक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवरायांना वंदन करून मी माझ्या मनोगताला ह्या ठिकाणी सुरुवात करत आहे. अशा पद्धतीने आपण करू शकतो. किंवा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशा पद्धतीचा संदेश सर्व मानव जातीला देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी यांना वंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करू शकतो. पुरुषांप्रमाणे स्त्रीला सुद्धा शिक्षणाचा अधिकार प्राप्त झाला पाहिजे. एक राष्ट्र जर मजबूत राष्ट्र जर उभं करायचं असेल तर स्त्रियांचा सुद्धा बुद्धीचा त्या ठिकाणी राष्ट्राच्या उभारणीसाठी उपयोग झाला पाहिजे आणि अशा पद्धतीचा सिद्धांत व्यक्त करणारे आणि गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या हे त्या कालखंडामध्ये धाडसाने मत व्यक्त करणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. मी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना विनम्रपणे अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. अशा पद्धतीने आपण महापुरुषांचा उल्लेख करून आपण आपल्या भाषणाची सुरुवात करू शकतो. भाषणाची सुरुवात करण्याचे दोन तीन प्रकार आहेत, तीन प्रकार आहेत साधारण, आणि त्या तीन प्रकारे आपण भाषणाची आपण सुरुवात करू शकतो. पहिला प्रकार सांगितला, महापुरुष असतील, क्रांतिकारक असतील, यांच्या नावाचा उल्लेख करून आपण आपल्या भाषणाची सुरुवात करू शकतो. आणि त्याच्यानंतर संतांची अभंगवाणी असेल, म्हणजे अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीने तिन्ही लोक, असं म्हणणारे जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबाराय. मी तुकोबारायांच्या चरणी माझा माथा नतमस्तक करून आज विनम्रपणे आपल्या सर्वांच्या समोर या व्यासपीठावरती मी माझे विचार व्यक्त करत आहे.
अशा पद्धतीने आपण साधू संतांचा नावाचा उल्लेख करून आपण आपल्या भाषणाची सुरुवात करू शकतो. किंवा आता विश्वासमुखे देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, संपूर्ण विश्वाची संकल्पना मांडणारे आणि संपूर्ण विश्वासाठी पसायदान मागणारे संतश्रेष्ठ ज्ञान्यांचा राजा, वारकरी संप्रदायाचं आराध्य दैवत, चिंतकाचा चिंतामणी, मोक्षमार्गीचा संगाकी, विठोबाचा प्राणसखा, चैतन्याचा जिव्हाळा, कैवल्याचा पुतळा, अनंतांची माय, संतश्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या चरणी मी नतमस्तक होऊन आज आपल्या सर्वांच्या समोर मी माझे विचार व्यक्त करत आहे. असे काही प्रकार आहेत, त्याच्या माध्यमातून आपण आपल्या भाषणाची अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरुवात करू शकतो. महत्त्वाचं एकच आहे की भाषणाची सुरुवात हे भाषण करताना सर्वात महत्त्वाचा पॉइंट आहे आणि हा जो पॉइंट आहे तो पॉइंट आपल्याला माहीत असला पाहिजे. बऱ्याच लोकांना असं होतं की भाषण करायचंय आणि भाषण करत असताना त्यांना असं वाटतं की नाही की आपण भाषण करू शकतो किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीने काही गोष्टींचा आपण वापर करतो, तर त्याच्यातून सुद्धा काही ते आत्मसात होत नाही. जर तुम्हाला भाषण करायचं असेल तर भाषणाची सुरुवात ही तुम्हाला व्यवस्थित आली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जास्त गडबड आणि जास्त गोंधळ करता कामा नये. बरेच लोक असं विचारतात की किती महापुरुषांचा आपण उल्लेख करू शकतो. एक साधारण तीन ते चार महापुरुषांचा आपण उल्लेख करू शकतो. हा जो उल्लेख करायचा असतो महापुरुषांचा भाषणाची सुरुवात करत असताना तो किती वेळ असू शकतो? साधारण तीस ते पस्तीस मिनिटाचा वेळ आहे. त्याच्यापेक्षा जास्त अधिकचा वेळ तुम्ही घेतला तर तुमचं भाषण त्या ठिकाणी होणार नाही, ते सगळं उल्लेखामध्येच निघून जाईल. बरेच लोक भाषण करत असताना असं त्यांच्याकडून प्रकार झालेले आहेत. मी स्वतः ते ऑब्झर्व केलेले आहे की ते भाषणाची सुरुवातच एक ते दीड मिनिटं करतात आणि त्याच्यापर्यंत पर्यंत जातपर्यंत ते श्रोते वगैरे सगळे कंटाळून गेलेले असतात. त्यांना असं वाटतं की आता भाषणाची सुरुवातीला जर या माणसाने दीड मिनिटं घेतले असतील तर अजून किती मिनिटं घेईल याचे काही अंदाज नाही. त्यामुळे भाषणाची सुरुवात करत असताना जे काही आपल्याला महापुरुषांना वंदन करायचं आहे तर ते तीस ते पस्तीस सेकंदामध्ये झालं पाहिजे आणि तुमचा साधारण जो भाषणाचा जो टायमिंग आहे तो पाच ते सात मिनिटाचा असला पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त अधिक जर तुम्ही वेळ घेणार असाल तर it is a very dangerous, कारण प्रत्येक वक्त्याला एक पाच ते सहा सात मिनिटामध्ये तो चांगल्या पद्धतीने त्याचे विषय मांडू शकतो. त्याच्या पुढचा जो वेळ असतो तो श्रोता तुम्हाला देत नाही आणि म्हणून भाषणाची सुरुवात करत असताना अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता त्याच्यामध्ये दुसरा जो प्रकार मी सांगितला, तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे की एखादं काव्यपंक्ती असतील त्या काव्यपंक्तींचा वापर करून तुम्ही तुमच्या भाषणाची सुरुवात करू शकता. म्हणजे कसं, आपण आपला करा विचार, तरावा पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. मनुष्याचा जन्म हा नाशवंत आहे, मृत्यू शाश्वत आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचा उदात्त भाव आणि उदात्त विचार व्यक्त करणारे साधू संत, मी सर्व साधू संतांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. किंवा महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे असं म्हटलं जातं आणि म्हणून मी सर्व साधू संतांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो, लीन होतो आणि मी माझ्या विषयाला सुरुवात करतो. असे काही भाषण ची सुरुवात करण्याचे काही पद्धती आहेत आणि त्याच्या माध्यमातून आपण जर आपले भाषण जे आहे करायला जर आपण सुरुवात केली चांगल्या पद्धतीने ते भाषण होऊ शकतं. तर असं कधीच होत नाही की तुम्ही डायरेक्ट गेलेत आणि भाषण चालू झाले. हा, काही वक्ते करू शकतात, परंतु त्याला तेवढा वक्ता जो आहे तो मॅच्युअर असला पाहिजे. परंतु तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही अशा पद्धतीने भाषणाची सुरुवात तुम्ही करू शकता आणि निश्चितच एक चांगला वक्त्याचं लक्षण असतं आणि एक चांगलं स्वरूप प्राप्त होण्यासाठी भाषणाची जी सुरुवात आहे तर ही आपली सर्वांची तुर्तास मी आपल्या सर्वांची ह्या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.